उपरी येथील यश सुनील नागणे याची महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास खात्यात नगररचना सहाय्यक म्हणजेच टाउन प्लॅनिंग असिस्टंट इंजिनियर या पदी निवड झाली आहे. अलीकडेच नगर विकास खात्यांतर्गत एम पी एस सीकडून या पदासाठी परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेसाठी यश नागणे यांनी पहिल्याच प्रयत्नात वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी क्लास टू अधिकारी पदाला गवसणी घातली आहे. विशेष म्हणजे या निवड प्रक्रियेत ते महाराष्ट्रातील सर्वात तरुण अधिकारी ठरलेले आहेत. यश नागणे यांचे प्राथमिक शिक्षण पंढरपूर येथील प्रज्ञा प्राथमिक विद्यालय तसेच माध्यमिक शिक्षण यशवंत विद्यालय पंढरपूर आणि अभियांत्रिकीचे पदवीपर्यंतचे शिक्षण सांगली येथील वॉलचंद अभियांत्रिकी महाविद्यालयात झाले आहे. लहानपणापासूनच नावाप्रमाणे यशवंत असणारे यश यांनी स्पर्धा परीक्षेचे ध्येय ठेवले होते आणि ते ध्येय त्यांनी पहिल्याच प्रयत्नात गाठले सुद्धा आहे. यश नागणे यांच्या या घवघवीत यशाचे संपूर्ण स्तरातून जोरदार कौतुक होत आहे. त्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल उपरी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा व त्यांच्या पालकांचा श्री सुनील धोंडीराम नागणे सर व सौ रोहिणी सुनील नागणे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी यश यांनी बोलताना सांगितले की ही तर खरी सुरुवात आहे. येणाऱ्या काळात आपल्या गावचं नाव रोशन करण्यासाठी यापेक्षा मोठ्या परीक्षांना ते सामोरे जाणार आहेत. तसेच गावातील इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शनासाठीही वेळ देणार आहेत. या यशाचे श्रेय त्यांनी त्यांच्या आईवडिलांना तसेच या प्रवासात मदत करणाऱ्या सर्वांनाच दिले आहे. उपरी ग्रामस्थांच्या वतीने माजी उपसरपंच महेश नाना नागणे, विठ्ठलचे संचालक साहेबराव नागणे, सहकार शिरोमणीचे संचालक राजाभाऊ जगदाळे, उद्योजक श्री दत्ता शेठ मोहिते, सिव्हिल इंजिनियर हनुमंत नागणे, प्राध्यापक नवनाथ गव्हाणे, प्राध्यापक प्रवीण नागणे सर, प्राध्यापक अरुण नागणे गुरुजी, सरपंच गहिनाथ कोळी, नवनाथ असवे, सुधाकर गुरव, साहेबराव जगदाळे, विक्रांत जगदाळे, सुशांत जगदाळे यांच्यासह उपरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.